नमस्कार, Kedar Guruji Pune यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. पंचांग
एकोणीस मे
दोन हजार चोवीस,
रविवार,
क्रोधी नाम संवत्सर, उत्तरायण, वसंत ऋतू,
वैशाख शुद्ध एकादशी, दुपारी एक वाजून एक्कावन्न मिनिटानंतर द्वादशी, हस्त नक्षत्र, वज्रयोग, सकाळी अकरा वाजून चोवीस मिनिटानंतर सिद्धियोग, विष्टीकरण, दुपारी एक वाजून एक्कावन्न मिनिटानंतर बवकरण,
चंद्ररास कन्या,
सूर्यरास वृषभ. आजचा दिवस दुपारी दोन वाजल्यानंतर चांगला. आज मोहिनी एकादशी आहे. त्यानिमित्त पुरुषसूक्त, पवमान पंचसूक्त, विष्णू षोडशनाम स्तोत्र
श्रवण करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे.
राहू काळ संध्याकाळी पाच वाजून चोवीस मिनिटापासून सात वाजून दोन मिनिटापर्यंत.
धन्यवाद.